कन्नड तालुक्यातील नागेश्वर महादेव मंदिर सारोळा यांनी आयोजित केलेल्या हरिनाम सप्ताहात आध्यात्मिकतेला विज्ञानाची जोड देण्यात यावी, त्याशिवाय आपले भविष्य साकारू शकत नाही या उक्तीचा प्रत्यक्ष आचरण करीत हरिनाम सप्ताहात जपनामाबरोबरच चक्क विज्ञान प्रदर्शन घेण्याचा स्तुत्य कार्यक्रम घेण्यात आला.
अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालण्यात यावी अशी केवळ वल्गना करणाऱ्या विचारांना फाटा देत येथे सरळ विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या आगळ्या वेगळ्या पायंड्याची आणि मुहूर्तमेढीचे सर्व स्तरातून स्वागत केले जात आहे. हा कार्यक्रम स्वामी परमानंद महाराज भक्त परिवार सारोळा कन्नड येथील पॉलिटेक्निक कॉलेज आणि ज्ञानविकास विद्यालय भराडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. यामध्ये काही प्रयोग दखलपात्र ठरले. त्यापैकी पाण्यातील हायड्रोजन विभक्त करून त्याचा इंधन म्हणून वापर करीत मोटरसायकल चालवण्याचा यशस्वी प्रयोग मेकॅनिकल ब्रँचच्या शिवप्रसाद घुले याने प्रात्यक्षिकासह सादर केलाय. याबरोबरच इलेक्ट्रॉनिक्स विभागाच्या smart car safety system, Arduino based alcohol sensing engine lock with emergency speed control and accident with SOS हा प्रकल्प सादर करण्यात आलाय. यामुळे बहुतांश अपघात टाळता येऊन सुरक्षित वातावरण निर्मिती करता येईल. ज्वालामुखी उद्रेक, पूर नियंत्रण सूचना यंत्र, बोरिंग मशीन नवीन यंत्रणा, सोलार सिटी लाईट, चंद्रयान, डोंगराळ भागातील वळणावरील धोकादायक रस्त्यावर सूचक यंत्र आदी प्रयोगांनी सर्वांचे लक्ष वेधले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्वामी परमानंद भक्त परिवार सारोळा आणि पंचक्रोशी पॉलिटेक्निक विद्यालय कन्नड आणि ज्ञानविकास विद्यालय भराडी यांनी परिश्रम घेतले आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.